नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कामगार योजनेचं ई-कार्ड डाउनलोड कसं करायचं. तुम्ही जर आणखी पण तुमच्या कामगार योजनेचं ई-कार्ड डाउनलोड केलं नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमचं जे कार्ड आहे ते डाउनलोड करून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं जे क्रोम ब्राउझर आहे ते काय करायचे, ओपन करून घ्यायचे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर यामध्ये टाकायचे Maha B O C W profile log in. टाकून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्च करून घ्यायचे. ही जी पहिली वेबसाईट आहे या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पेजवर असाल. इथं आल्यानंतर आता काय करायचं आपल्याला, आपण जो आधार क्रमांक आपल्या कामगार योजनेसाठी दिला होता तो आधार क्रमांक इथे काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून घेतल्यानंतर त्यानंतर तुम्हाला खाली काय करायचं आहे, तुमचा जो मोबाईल नंबर दिला आहे तुम्ही कामगार योजनेसाठी तो मोबाईल नंबर काय करायचा तुम्ही टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. आता तुमचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर जर बरोबर असेल तर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्ही काय करायचं आहे, एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर करून झाल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी यावर काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तुमची जी B O C W profile आहे ती लॉग इन झालेली आहे आणि याच्यामध्ये तुमचे सगळे डिटेल्स आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, एकदम खाली जायचे, स्क्रोल करायचे, स्क्रोल करायचे. सगळ्यात खाली गेल्यानंतर बघा ऑप्शन दिला सगळ्यात शेवट ई-कार्ड, यावर काय करायचे, क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर थोडंसं आणखी खाली करायचे. इथं बघा ई-कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट आणि ई-कार्ड रिन्युअल प्रिंट हे दोन ऑप्शन येईल. या दोन्ही ऑप्शनवर काय करायचे, एका ऑप्शन कोणते बी क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमचं जे कार्ड आहे ते कार्ड इथे डाउनलोड झालेलं आहे. आता याला काय करायचं आहे, प्रिंट टू कार्ड यावर क्लिक करायचे. त्यानंतर इथं थ्री डॉट दिलेले आहे बघा, यावर क्लिक करायचे. Save as a P D F तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे, तुम्हाला सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे कामगार योजनेचं कार्ड आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता.